श्री गुरुचरित्र कथासार अध्याय चाळीसावा. वठलेल्या वृक्षाला पालवी. श्री गणेशाय नमः. सिद्ध नामधारकांना म्हणाले, श्री गुरूंच्या कृपेने वठलेल्या शुष्क काष्टाला पालवी फुटून त्याचे वृक्ष झाला आणि कुष्ठरोग्याचा रोग बरा झाला. ती अद्भुत कथा तुम्ही श्रवण करा. एकदा नरहरी नावाचे एक विप्र गाणगापुरास आले. त्यांना कुष्ठरोग झाला होता. गुरूंची कीर्ती ऐकून ते आले होते. त्यांचे दर्शन घेऊन ते गुरूंच्या पाया पडले आणि दीनवाणीने करुणा भाकू लागले. स्वतःला त्या रोगामुळे किती तिरस्कृत व अपमानित जीवन जगावे लागत आहे याची कहाणी ऐकून यातून मला मुक्त करा अशी प्रार्थना करू लागले. त्यावेळी श्री गुरूंना त्याची दया आली. ते म्हणाले, हे पहा, तुम्हाला पूर्वजन्मातील पापाने ही दशा प्राप्त झाली आहे. आता मी सांगेन तसे करा, तुम्ही बरे व्हाल. निर्धाराने व चिकाटीने हे काम केले पाहिजे. मी देतो ते उंबराचे चार वर्ष वाळलेले लाकूड घ्या व संगमावर जाऊन संगमनाथाच्या पूर्व दिशेस भीमा नदीच्या तीरावर ते जमिनीत रोवून ठेवा. संगमात स्नान करा, पिंपळाची पूजा करा, पुन्हा स्नान करा. दोन कळशा पाणी संगमातून आणून त्या कोरड्या डांब्याला त्याचे स्नान घाला. रोज तुम्ही असे करा. ज्यावेळी त्या लाकडाला अंकुर फुटून पाने येतील त्यावेळी तुम्ही या रोगातून मुक्त व्हाल. असे सांगून त्यांनी खरोखरच त्या विप्रांना एक उंबराचे उंच लांब लाकूड दिले. विप्रांना भक्तिभावाने ते डोक्यावर घेतले. ते भीमातीरी गेले. तीरावर जमिनीत त्यांनी लाकूड रोवले. सांगितल्याप्रमाणे स्नान, पिंपळाची पूजा, पुन्हा स्नान व डांभ्याला दोन कळशा पाणी घालणे असे ते नित्यनेमाने करू लागले. लोक त्यांची चेष्टा करत, पण विप्र विचलित झाले नाहीत. ते दिवसानुदिवस पाणी घालत राहिले. श्री गुरूंच्या अनेक शिष्यांनी त्यांच्याकडे येऊन सांगितले. सात दिवस ते विप्र उपाशीच राहिले. शुष्क लाकडाला पाणी घालत असतात. खरोखर त्यांचे कष्ट आम्हाला बघवत नाहीत. आम्ही त्यांना विचारले तर ते म्हणतात, माझी शुष्क काष्टावर श्रद्धा नाही, पण श्री गुरु वचनावर श्रद्धा आहे. त्यांची आज्ञा प्रमाण मानून मी उपासना करणार.
त्यांची ही आराधना चालू आहे. गुरुवर्य, शुष्क लाकडाला पाने कशी येतील? त्यावर श्री गुरु म्हणाले, हे श्रद्धेचे सामर्थ्य असते. या श्रद्धेने अलौकिक गोष्टी घडतात. पुराण काळातील एक गोष्ट मी सांगतो, म्हणजे पूर्ण श्रद्धेने काय चमत्कार घडतो हे तुमच्या लक्षात येईल. असे म्हणून गुरूंनी शिष्यांना कथा सांगण्यास सुरुवात केली. स्कंद पुराणातली कथा आहे. सूत ऋषींना कथा सांगत होते. गुरुभक्तीचा महिमा वर्णन करताना ते म्हणाले, गुरु हेच तीन देव आहेत. गुरु हेच परब्रह्म आहेत. गुरु हे मानव म्हणून मानू नये. गुरूंच्या ठाई पूर्ण श्रद्धा ठेवावी. गुरूंच्या राहणीच्या पद्धतीवर ध्यान देऊ नये. त्यांच्या वचनावर श्रद्धा ठेवावी. मंत्र, तीर्थ, ब्राह्मण, देवता, भविष्यवेत्ता, वैद्य व गुरु यांच्या ठिकाणी ज्याची जशी भावना असेल तसेच फळ त्याला मिळते. याची साक्ष पटेल अशी एक सत्यकथा मी तुम्हाला सांगतो. पूर्वी पांचाल देशात सिंहकेतू नावाचे एक राजे होते. त्यांना धनंजय नावाचा पुत्र होता. धनंजय एकदा मृगयेसाठी अरण्यात गेले. तेथे कोणीही माणसांची वर्दळ नव्हती. पिण्याचे पाणी पुष्कळ वेळात न मिळाल्याने राजपुत्र तहानेने व्याकुळ झाले. त्यांचा एक दूत भिल्ल होता. तोही दमला होता. तो हिंडत गेला. तेव्हा त्याला एक जीर्ण शिवमंदिर दिसले. तेथे त्याला एक भग्न झालेले शिवलिंग दिसले. त्याने ते भक्तीने उचलून हातात घेतले. ते लिंग तो पाहत असता व विचार करीत असता धनंजयही तेथे आला. ते भग्न शिवलिंग पाहून म्हणाले, अरे, हे भग्न लिंग काय कामाचे? अशा प्रकारचे लिंगाकृती गोटे इकडे तिकडे पडलेले असतात. पण तो भिल्ल म्हणाला, राजकुमार, मला तर लिंगाची नेहमी पूजा करावी असे वाटत आहे, म्हणूनच मी हे घेतलेले आहे. त्यावर राजपुत्र हसून म्हणाले, मग तू एकाग्र मनाने त्याची पूजा कर. भिल्लाने विचारले, मी कोणत्या विधीने पूजा करावी ते सांगावे. माझे तुम्हीच गुरु व्हा, मी तर जातीने शबर आहे. पूजाविधी मला काय माहीत? राजपुत्र म्हणाले, आता हे लिंग घरी घेऊन जा. बेलाची त्रिदले आणि फुले वाहून पती पत्नी दोघांनी याची पूजा करा.
धूप दीप नैवेद्य अर्पण करा. स्मशानातील भस्म आणून देवाला भस्म लेपन करा. जे जे तुम्ही जेवाल त्या त्या अन्नाचा देवाला नैवेद्य दाखवा आणि प्रसाद म्हणून तो आपण भक्षण करावा. भिल्लाने पूजेचा विधी समजून घेतला आणि तो मृगया झाल्यावर राजपुत्रांचा निरोप घेऊन घरी गेला. आपल्या स्त्रीला म्हणाला, आपल्यावर शंकर प्रसन्न आहेत, मला हे शिवलिंग मिळाले आहे, त्याची आपण पूजा करू. त्यानुसार ते दाम्पत्य रोज शिवलिंगाची पूजा करू लागले. नगर स्मशानात जाऊन तो शिवपूजेसाठी चिताभस्म आणत असे. काही दिवस चांगल्या प्रकारे मनोभावे पूजा नैवेद्य झाले. एके दिवशी मात्र चिताभस्म काही त्याला उपलब्ध झाले नाही. सात आठ गावात तो भटकला, पण निराश होऊन परत आला. तो पत्नीला म्हणाला, जसे आपल्याला सांगितले आहे तसे पूजन झाले पाहिजे, नाहीतर व्यर्थ. पत्नी मोठी पतिव्रता होती. ती म्हणाली, मी माझा प्राण त्यागीन, चिंता कशाला करता? या घरात मला ठेवा, घर पेटून द्या, घराबरोबर मी भस्म होऊन जाईन, ते भस्म तुम्ही शिवांना अर्पण करा. भिल्लाच्या मनाला मोठा धक्का बसला. तिला तो नाना प्रकारे त्या बेतापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न करू लागला. पण देह हा नश्वर आहे, देवाच्यासाठी अर्पण झाला तर सार्थकच आहे, असे म्हणत ती आपल्या निर्धारात अचळ राहिली. मग त्या भिल्लाने घरात तिला ठेवली, घराचे दार लावून घेतले. भिल्लाने शिवलिंगाची पूजा घराच्या बाह्य भागातच ठेवलेली होती. पूजेत भस्म हवे म्हणून त्याच्या पत्नीने स्वतःला जाळून घेतले. त्याने मन घट्ट करून तिच्या देहाचे भस्म शिवलिंगावर वाहिले. तो अत्यंत एकाग्र मनाने शिवपूजेत मग्न झाला. त्याने नैवेद्य दाखवला. रोजच्या रीतीप्रमाणे नैवेद्य हाच प्रसाद म्हणून घेण्यासाठी त्याने आपल्या पत्नीला हाक मारली. तेव्हा ती लगबगीने आली व प्रसाद मागून घेऊन घरात गेली. तेव्हा भिल्लाला पराकोटीचे आश्चर्य वाटले. तो म्हणाला, हे काय, घर पुन्हा जसेच्या तसे उभे? तू तर भस्म होऊन गेलीस, ती परत कशी जिवंत आलीस? त्याला पत्नी म्हणाली, अहो तुम्ही घराला अग्नी दिला, पण मला त्यावेळी पूर्ण झोप लागली. मला खूप थंडी वाजत होती, मी निद्रस्तच होते. तुम्ही प्रसाद नेण्यासाठी बोलावले ते ऐकून मी जागी झाले आणि बाहेर आले.
घर केव्हा जळाले आणि केव्हा पूर्ववत झाले हेही मला कळलेच नाही. एवढी कथा सांगून श्री गुरु म्हणाले, श्रद्धेचे सामर्थ्य एवढे असते, जसा भाव असतो तशी सिद्धी प्राप्त होते. नंतर श्री गुरु संगमावर जाण्यास निघाले. ते अनुष्ठान करून मग त्या ब्राह्मणांना भेटले. तो श्रद्धेने त्या शुष्क काष्टावर पाणी घालत होता. तेव्हा श्री गुरूंनी आपल्या कमंडलूतील थोडेसे जल त्या खांबावर शिंपडले. तत्काळ त्या खांबाला पालवी फुटली. लोक आश्चर्य करू लागले. ते उंबराचे झाड होते. त्याला जशी पाने फुटली तसाच तो विप्र कुष्ठरोगातून बरा झाला. त्याने उत्कट भावनांनी मन भरून श्री गुरूंना दंडवत प्रणाम केला व त्याने तेथेच गुरु महिमा वर्णन करणारे महास्तोत्र म्हणून त्यांची स्तुती केली. श्री गुरूंनी प्रसन्न होऊन त्याला उत्तम वरदान दिले. जोगेश्वर असे त्याचे नवीन नाव ठेवले आणि आपल्या सर्व शिष्यात त्याला मानाचे स्थान दिले. बायको मुलांना तुम्ही घेऊन या व इथेच माझ्याजवळ तुम्ही राहा असे श्री गुरूंनी त्यांना सांगितले. त्यांना मंत्रोपदेश दिला. त्याला तीन पुत्र होतील, त्यातील एकाचे नाव योगी ठेवावे असे सांगितले. पुढे श्री गुरूंच्या आशीर्वादाप्रमाणेच त्या विप्राचा वंशविस्तार उत्तम प्रकारे झाला. सिद्ध नामधारकांना गुरुचरित्र सांगत होते. चाळीसावा अध्याय समाप्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.